हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर आज बघा आपल्या घरच्या केळीचे केळं किती निघले आणि खाटाखाली टाकून दिलेत मी. घड तो पोत्या फित्यात गुंडळून ठेवावं लागन. आणि बरेचसे लय म्हणजे असे जागेवरच पिकले होते. तर घरचे केळं बघा केवढले असतात, कसे असतात, खायला पण किती छान गोड असतात. तर आज आहे ना सकाळ सकाळ त्यांना ते काम करायला लावलं मी. तर हे बघा केवढले केळं आहेत आपल्या घरचे. घरचं खाण्यात एक वेगळीच टेस्ट असते, वेगळीच मज्जा असते. तर हे बघा भरपूर असे केळं खायला भेटले ह्या वर्षी केळीचे. तर दारातले केळं दरवेळेस तुम्हाला दिसतच असेल, तुळस पूर्ण झाकून गेली होती आणि तिथं त्या केळीखाली ना पूर्ण असं झापळ झाल्यामुळं तिथं भरपूर राडा झालता. तर आता ते पण मोकळं करावं लागेल. आणि ते केळीचं मग म्हणतात ना अगोदर हे तोडायचं, केळीचं घड तोडायचं म्हणजे, आणि मग केळी नाही, आधी केळी तोडायची मग केळीचं घड तोडायचं, कारण केळीच्या आधी केळाच्या बाळाला तोडू नये असं म्हणतात. तर त्यांना मी सकाळ सकाळ आज तेवढा उद्योग करायला लावला आणि आता चालले आवरून रानात कामाला. तर चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आणि पुढं काय काय होतं आहे ते तुमच्याशी शेअर होणारच आहे, हे का नाही. तर चला तोपर्यंत बाय. पण शेळ्या कमून ओरडू राहिल्यात काय कळा ना. शेळ्याला त्यांनी खायला बी टाकलंय पण कमून आरडत्यात काय माहिती, काही कळा ना आज. शेळ्याचं असंच असतं, किती खाल्लं ना तरी पण त्या ओरडतच असतात. तर इथं थोडंसं वाळलं गवत आहे, वाळलं म्हणजे मी त्या दिवशी आणलेलं गवत आहे तसंच राहिलं होतं, ते टाकते आता थोडं त्यांना खायला. कशा जर पडून पडलेत त्याच्यावर आहे का. ही मोठी शेळी लय बेकार आहे, इकडच्या त्या शेळीला खाऊन देत नाही. तर ऊन तर शिमगा झाला आणि ऊन उन्हाळ्यावानीच सुरू झालं आहे की नाही. सगळ्यांनाच उन्हात जायचा प्रॉब्लेम होतोच आता ह्या दिवसात, कारण जाऊशी वाटत नाही, पण नवीला जास्त जावं तर लागतं आहे की नाही. गायांना टाकलं त्यांनी खायला आणि आवरले आता मी माझं काम. आता चला आता जायचं आहे कामाला. तर चला मग भेटू पुढं ब्लॉगला, तसं कंटिन्यू राहा, लाईक करा आहे का नाही. तर तोपर्यंत बाय. साडी कुठं जाऊन कुठं जायला घालायची म्हणलं का इकडं आंघोळ करून साडी बदलल्यावर इकडं राहिली इकडंच राहती. आणि तिकडं नेमकं आपण अजून कपाट नेलं नाही, इकडच्या घरातच आहे.
रोज मग ते कुटाणा असतो. साडी बदलली का, धुवून ठेवली का, लगेच इकडं आणून ठेवावं लागते, नाही तर तिथे ना धूळ बसून पूर्ण पॅक होतं. माझं कपाट आहे ना आता इतकं अस्तव्यस्त झालेलं आहे, कारण काढली का साडी जी लागते ती वडायची, घालायची आणि बाकी मग का ठेवायच्या वेळेस तशीच वरती वरती ठेवून द्यायची. आता भरपूर कपाट अस्तव्यस्त झाले, पण ज्या दिवशी एखाद्या दिवशी घरी राहीन ना त्या दिवशी हे कार्यक्रम करावा लागेल, कपाट आवरावं लागेल. तर चला, कापूस गेलाय म्हणून घर बघा किती मोकळं मोकळं वाटतंय. आणि हे हे ना लसणासाठी ठेवलेलं आहे इथं, इकडच्या खिडकीला आणि इकडच्या खिडकीला हे बांधलं ना तर मग हो लसूण त्याच्यावर व्यवस्थित राहतो, म्हणून ते लसणासाठी ठेवलेलं आहे. आणि नेमकं मी काल परवा काय केलं, चावी कुलूप लावलं आणि नेमकं ब्लाऊजमध्ये टाकली, तर ती चावी हरून गेली माझ्याकडून. तर आता त्या चावीला दुसरं काहीतरी लटकायचे प्रयत्न चाललेत. माझी दोरी बिरी बांधून आहे ना, काय होतं दिवसभर रानात कुठं पण पडत ती ना चावी, तर ते लक्षात येत नाही. तर मग म्हणलं चला आता चावीला काहीतरी बांधू. त्यांना मी डायरेक्ट नवच कुलूप आणायला लावलं आता काल, कारण दोन चाव्या लागतात, ते कधी घरी सापडतात, मला नाही सापडत. त्याच्यामुळं त्यांना काल मग मी नवं कुलूप आणायला लावलं, कारण एका चावीवर दोघांचं भागत नाही. कारण ते जर वरती असले ना, मी जर घरी आले ना तर मला त्यांना चावीसाठी बघायला जावं लागतं. मी जर कामाला गेले तर दिवसभर त्यांना चावी राहत नाही. मग त्याच्यामुळं <clears throat> दोघांना दोन चाव्या लागतात, म्हणून त्यांना मी दुसरी चावी कुलूप आणायला लावलं. आता त्या चावीला दोरी बांधते. एक फोडा पार झाली सुट्टी, चला घरी. आयो सांगितलं अजून ह्यो ह्यो पण झालं ना, झालं ना, <laughs> खालचं राहिलं. या वातावरण कांद्यामुळे लय हिरवं हिरवंगार वाटतंय, भारी वाटतंय. आले आणि मला वावरात आल्याशिवाय होतच नाही, कारण ते म्हणे ना किती दिवसभर लोकांच्या वावरात काम करा, पण स्वतःच्या वावरात आल्यावर आणि आपण केलेल्या मालाला मन भरून बघितल्याशिवाय पोट भरत नाही, तशीच गंमत आहे. तर सगळीकडून चक्कर मारून आले पार तिकून. तर आता पहा किती भारी कांदे झालेत, दिसतोय ना प्लॉट. तर कसे दिसतात आपले कांदे नक्की फोन करून लाईक करून सांगा, कमेंट करून. आणि चांगले पोसू राहिले आता काही काही ठिकाणी असले झाले तर काही काही आहेत अजून बारीक. स्वतःच्या वावरात यायचं आणि बसायचं म्हणलं ना जीवाला एक वेगळंच सुकून हे झाल्यासारखं होतं. तसंच त्याच्यामुळंच मग इथं येऊन बसले थोडे. तर हिरवं हिरवंगार सूर्य मावळायला चालला आहे आणि खाली पाणी दिलेलं आहे, तर गार वातावरण आणखीन छान असं म्हणजे वाटू राहिले. इथं जर <clears throat> ह्या टायमाला म्हणलं ना तर वावरात लय खरंच लय भारी वाटतंय. तर ह्या वाफ्यात थोडे पातळ कांदे म्हणून इथं येऊन बसले, त्यात गवत जादा झालं. तर तसे इकडं प्लॉट बघा कसा दिसतोय आपला. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते मी. आता पूर्ण असं रान भेगाडल्यावानी झाले. कांदा आता पोसायच्या याच्यात सुरू झाला आहे. पात पण टाईट आहे, किती हे झाली वाढली, किती छान वाटते. पेरले तेव्हासुद्धा एवढं मन नव्हतं होतं या कांद्यात, म्हणजे थांबत नव्हतं. पण आता बघा किती भारी दिसू राहिले हे कांदे. कांदे काढूस तर आणि चाळीत जाऊस तर असं होईन, कधी काढू कधी मोठले होते, सारखं वावरात नुसतं असं येऊन बघावशी वाटतंय. आणि कांद्याचं म्हणजे एक विशिष्ट म्हणजे पेरलेल्या कांद्यावर कसला रोग नाही काय नाही. आपण म्हणजे यांना ना कसलाच फवारा बिवारा काही दिला नाही, फक्त एक टॉनिक द्या म्हणून एक फवारा मारलेला आहे त्यांना, नाही तर बाकी त्यांचा काहीच केलं नाही. खुरपलं आहे फक्त आणि टॉनिक म्हणून फवारा मारला आहे. तर कांदे भारी येतं आणि तुम्हाला कसे वाटतात नक्कीच सांगा. प्लॉट हिरवा हिरवा गार दिसतोय नुसता थाप. असं कडीला जरी उभा राहिलं तर रानातून असं जाऊशी वाटत नाही, कुठं गवत नाही दिसत काय नाही. कारण गवत आताच खुरपलेलं आहे, पण हे इकडच्या साईडला 7-8 वाफे जरा लवकर खुरपून झाले होते. याच्यात कुठं मुडं गवताचा ढेकळा दिसतोय ढगळा. तर ते आता म्हणलं घेऊ पाण्यापुढं, हे की नाही, पाणी देताना उपटावंच लागेल. हे असं एक अर्ध एक अर्ध दिसलेलं आहे 7-8 वाफ्यात झालेलंच आहे मोठलं. किती दमून आलं ना तरी स्वतःच्या वावरात येऊन एक चक्कर मारली का मन असं शांत होतं, त्याच्यामुळं यावंशीच वाटतं. गवत होतं म्हणून चावी हातात धरली, म्हणलं लय मोठं हे उपटून घ्यावं. तर चावी खाली पडली पण तोपर्यंत त्याच्यात हाय कुठं मोठं काँग्रेस आणि ते मोठं दिसतंय या 7-8 वाफ्यात, मग उपटावं लागणार आहे मला परत.
चला आता कवर वावरात बसलं तरी काय आहे का नाही, घरी तर जावंच लागेल, घरचं काम वाट पाहते. अजून हातपाय पण नाही धुतले, तशीच येऊन बसले वावरात बघायला आले आधी कांदे कसे दिसते. कारण दुसरीकडे ह्या रस्त्याने कामाला नसलं, दुसरीकडे कामाला जर असलं ना तर मग हे नाही होत, सारखं सारखं वावराकडे येणं नाही होत. म्हणलं चला जाऊ बघायला. तर मोहरी पण याच्यात वाळू राहिली, मोहरी काढून न्यावं लागेल. एखाद दिवस असा का आम्हाला उताडा येतो ना. तुमच्या संग गप्पा मारता मारता मोहरी दिसली वावरात, एवढी कवळभर आणली उपटून. अजून आता राहिलेली तिथं बरीच, आता उद्या चक्राला गेले का उद्या आणीन परत. गाडीवर मला काय आणता नाही आली आणि मी काहीच नेलं नव्हतं, मोकळीच गेलते. तर आणली तेवढी, अजून आता आणू उद्या बिद्या गेले का चक्राला मग परत राहिलेली घेऊन येईन. मग आज मला अचानक दिसली ते ढगळे, म्हणलं वाळून चालली, उद्या उद्या केला असताना तर मग हाय ती बी गळून गेली असती. म्हणलं चला लगेच तापा तापा आणू. चला आता घरी आले, कपडे काढून आणलेत आणि चहा टाकलाय. तर आता चहा घेते आणि स्वयंपाक करते. आज स्वयंपाकाचा मेनू म्हणलं तर साधा आणि सोपं आपलं सगळ्या सगळ्या स्वयंपाकात मसाले भात. तर आज मसाले भात खायची इच्छा झालेली आहे लई दिवसातून, लई दिवसातून म्हणजे भरपूर दिवसातून. आता बरेचसे दिवस झाले मसाले भात हा प्रकारच नव्हता घरात, विसरूनच गेलो होतो आम्ही. नाहीतर त्यांना तर इतका मसाले भात आवडतो ना, त्यांना मसाले भात म्हणलं ना तर कोणाची भाकर नको आणि कोणाचं काहीच नको, एवढं आवडतो. आणि <clears throat> त्याच्यामुळं मग म्हणलं चला आज ते सकाळीच म्हणले आपल्याला मसाले भात कर, तर म्हणलं आता संध्याकाळी करू, कारण दिवसभर मसाले भात म्हणलं ना तर मग दुसरा स्वयंपाक आणि मसाले भात आणि सकाळी आवरायला लय उशीर होतो. म्हणलं करू संध्याकाळी. तर मग आता ठरलं आहे मसाले भात करायचा. आणि <clears throat> काय सांगणार होते मी तुम्हाला, गेले विसरून. माझं असंच बोलता बोलताच माझ्याकडून विसरून न जात असतं पुढचं बोलायचं अगोदरच. मध्येच मला जांभळ्या येऊ राहिल्यात, कारण रानातून आलं ना अगोदर चहा प्यायची सवय आहे. आणि मी काय केलं म्हणलं घरात जर घोटाळलं ना चहा आणि ते पेत मग तोवर अंधार पडन, मग वरती चक्राला जाता यायचं नाही. गहू काढायला आला का नाही पाहणं लय गरजेचं होतं. तशीच वरती मग गहू पाहिलं मग कुठं माणूस कांदे पाहिल्याशिवाय मागं येतं का, मग तसंच कांद्याच्या वावरात गेले, कांदे बघितले आणि निघाले घराकडं. थोडंसं गवत उपटून तर हे मोहरी दिसली, बसले मोहरी काढीत. अजून थोडीशी आहे पण आता आहे ना उद्या बिद्या काढीन. तर चला मग ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आणि तोपर्यंत इंतजार करा. बाय.